Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
करंजाडे शेकापची वाढली ताकद. करंजाडे शेतकरी कामगार पक्षाकडून पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न. माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली करंजाडेमधील शेकापच्या पक्षवाढीच्या हेतूने विविध पदांसाठी महिला आणि पुरुष पद नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. यावेळी पदनियुक्त्या माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जय एम म्हात्रे, तालुका चिटणीस राजेश केणी, वामन शेळके शेकाप नेते, त्याचबरोबर माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, बबन गायकर, मंगेश बोरकर यांच्या हस्ते पदनियुक्ती पत्र देण्यात आले. यावेळी करंजाडे गावातील अनेक नागरिक उपस्थित होते.
शेतकरी बांधव पुरून उरणार, मागे नाही हटणार. शेतकरी बांधव पुरून.
त्यांना पक्षाच्या पदवाटपाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. अतिशय उत्साहानं आणि अतिशय सुबकरित्या हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निवडणुकीतलं यश अपयश म्हणजे पक्षाची त्या विभागातील ताकद असं समीकरण नसतं, तर पक्षाजवळ असलेले निष्ठावंत कार्यकर्त्यांची संख्या आणि त्यांची काम करण्याची उर्मी हे खरं समीकरण असतं. त्या दृष्टीनं करंजाड्यामध्ये आजही शेतकरी कामगार पक्षाचं प्राबल्य आहे, उद्याही ते राहील असा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला व्यक्त करावासा वाटतोय. या ठिकाणी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे त्या साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि नववर्षामध्ये जी भारतीय जनता पक्षामधून शेतकरी कामगार पक्षात प्रवेश करण्याची लाट चालू झालेली आहे. पहिला प्रवेश आंबिवलीचा होता, नंतर लोणिवलीचा होता, नंतर वांगणीचा होता, आज हा झालाय, काल कानपोलीचा झालेला आहे. हे अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढते. निश्चितपणानं शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी जे जनतेशी निष्ठा ठेवून काम करतायत त्या कामाला मिळालेली ही पोचपावती आहे असं मी समजतो. मनापासून या साऱ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शेतकरी कामगार पक्ष करंजाडे कार्यकारिणीची आज खरोखरच खऱ्या अर्थाने पदाची निवड झालेली आहे. आपण बघता करंजाडे शहराचं हे मोठं होत असताना ते लाखाच्या घरात इथे लोकवस्ती वाढलेली आहे. अशा परिस्थितीत आम्ही सामाजिक कार्य काम करत असताना ज्या त्यांना नोट संदर्भात ज्या उणिवा ज्या भासत आहेत त्या सर्वांसाठी साधारणपणे टीमवर्क असणं गरजेचं आहे. एक कार्यकारी म्हणून गरजेचं होतं. सगळ्यांना आम्ही एकत्र करून पक्षाच्या ध्येयधोरणानुसार, पक्षाच्या शिकवणीनुसार, तर आपण सर्वांना माहिती आहे शेतकरी कामगार पक्ष हा संघर्षाचा पक्ष आहे. नेहमीच कष्टकरी, गरजू, त्यानंतर जे शोषित पीडित आहेत त्यांच्यासाठी धावून जाणारा पक्ष आहे. आजवर सगळ्यांनी धरणे आंदोलन असतील, मोर्चा असेल, या विविध प्रकारे राबवून प्रत्येक घटकाला न्याय दिलेला आहे. अशा वे वेळेस पक्षबांधणी करून त्या साऱ्या माझ्या पदाधिकाऱ्यांना आज जे नियुक्तीपत्र दिलं आहे तर त्यांना जबाबदारी देऊन त्यांच्याकडून हे साऱ्या नोडचं असेल किंवा ह्या तालुक्याचं असेल किंवा जिल्ह्याचं असेल हे काम आम्हाला करायचं आहे. आणि निश्चितच पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाची निष्ठा कायम ठेवून आम्ही पुढे वाटचाल करू. आणि जे आता नवनिर्वाचित जे ज्यांनी आता पदभार स्वीकारला आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढे वाटचाल शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सेल अध्यक्षाचं पद भेटलं आहे, पण मला पद भेटण्याच्या आधीच मी शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आम्ही जी करंजाडे प्रीमियर लीग भरतो त्यामध्ये आम्ही पहिल्यांदा वर्चस्व साधलं, म्हणजे पहिले आमचा हक्क ट्रॉफी आम्ही जिंकली. जे आपलं क्रीडा सेल अध्यक्षाचं काम आहे मॅचेस जिंकणं, मॅचेस भरवणं किंवा खेळ करणं, सामाजिक काम करणं, तर ते मी न नक्की पुढे करेन आणि करत राहीन.
आज जो हा पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम झालेला आहे, ॲक्च्युली हा आंग्रे साहेबांच्या नेतृत्वाकडे पाहूनच आम्ही सर्व इथे त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांनी जी आमच्यावरती जबाबदारी टाकली आहे, याच्या आधी आम्ही सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही काम बघत होतो, पण आज जे त्यांनी आमच्यावरती जबाबदारी टाकली आहे महिला अध्यक्षा म्हणून, तर मी नक्कीच या पदाला अम, योग्य न्याय देईल आणि अ, महिलांचे जे काही करंजाडेच्या महिलांचे जे काही प्रॉब्लेम्स आहे त्या पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करील. आज तिथे एकही पोलीस स्टेशनच्या पॅनलवरती एकही महिला पदाधिकारी म्हणून काम करत नाही आहे, तर त्यासाठी मी सरांना रिक्वेस्ट केली आहे की एक महिला जर तिथे महिला सेलवर जर आपल्या करंजडीतून ठेवली तर महिलांचे बरेचसे जे प्रॉब्लेम आहे ते चांगल्या प्रकारे दूर करता येईल. तर हे मला जी संधी दिली आहे त्याचा मी पुरेपूर अम, वापर करील आणि महिलांसाठी जे योग्य आहे ते सर्व कार्य मी करील. धन्यवाद.
आज शेतकरी कामगार पक्षाने तसेच आमच्या करंजाड्याचे मुख्य रामेश्वरभाई आंग्रे यांनी माझ्यावर जी शहर अध्यक्षपदाची जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी मी स्वीकारून माझ्या पदाचा माझ्या करंजाड्याच्या विकासासाठी तसेच माझ्या पक्षवाढीसाठी जास्तीत जास्त उपयोग करून देईल व तसेच करंजाडेकरांना माझ्या पक्षातर्फे ज्या जास्तीत जास्त फायदा होईल किंवा त्यांच्या जे काय अडचणी समस्या आहेत त्या माझ्या पक्षामार्फत मी सोडवायचा प्रयत्न करेल. तसेच जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे ती म्हणजे निष्ठेने पार पाडेल व पक्ष मोठा होण्यासाठी मी अतोनात प्रयत्न करेल.
सागर सुनील कोळी
अभिनंदन. टाळ्या
उल्लेखनीय आहे. त्यानंतर किरण गिरू, रणजित कुमार नरेंद्र साहू.
स्वप्नील दत्तात्रय.
मुळे ही सत्ता नाही, ती सत्ता नाही, नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न, तशी काम न करणाऱ्या माणसाला अडचणी आहेत, पण काम करायची इच्छा मात्र.